नमस्कार, आजचा व्हिडिओ असणार आहे अक्षय तृतीया स्पेशल पूजा, दिवसभरामध्ये काय काय सेवा केल्या. या दिवशी पितरांना खूप महत्त्व आहे, तर पितरांनी कशा प्रकारे भरभरून आशीर्वाद दिला हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ज्या काही सेवा केल्यात किंवा जी काही कामं केली आहेत ती फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशीच नाही तर अमावस्येला, पौर्णिमेला आणि गुरुवारी हे सगळं करत असते. रोजच्या कामातून थोडासा वेळ काढून सेवा आणि अशा प्रकारे कामं केली तर घर आणि मन दोन्हीही प्रसन्न राहतं. चला तर मग बघूया अक्षय तृतीयेची कशा प्रकारे तयारी केली. तर सकाळी अक्षय तृतीया असल्यामुळं लवकर उठले, त्याच्यानंतर ब्रश करून थोडंसं फ्रेश होऊन मेन डोअर आणि सेफ्टी डोअर ओपन केला आणि ओल्या कपड्याने दोन्ही डोअर पुसून स्वच्छ केले. उन्हाळ्यामुळं खूप धूळ येते, रोज जरी पुसलं तरी कमीच आहे, पण एक दिवसाआड तरी अशा प्रकारे ओला कापड करून दोन्ही डोअर पुसून घेते. घराच्या समोरची जागा किंवा बाहेरचा एरिया जर स्वच्छ असेल, प्रसन्न वाटत असेल तिथे, तर घरात एंट्री करताना सुद्धा खूप छान पॉझिटिव्ह वाटतं. त्याच्यानंतर बाहेरचा पॅसेज झाडून पुसून घेतला आणि ओल्या कपड्याने उंबरा आणि चौकट पुसून स्वच्छ केली. आता एका बकेटमध्ये पाणी घेऊन त्यात खडे मीठ आणि थोडंसं हळद गोमूत्र टाकलं आणि पूर्ण घर पुसून स्वच्छ केलं. अशा प्रकारे पाण्यामध्ये या वस्तू टाकून जर फरशी पुसली तर फरशी तर स्वच्छ होते, पण खूप एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. फरशी पुसून झाल्यानंतर आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर सगळ्यात आधी अन्नपूर्णा मातेची पूजा केली. तसं तर रोज करत असते, पण फक्त हळदी कुंकू वाहते. सणावाराच्या दिवशी अशा प्रकारे स्पेशल पूजा करते. अन्नपूर्णा मातेची पूजा करून नमस्कार केला. त्याच्यानंतर पौर्णिमेला, अमावस्येला आणि गुरुवारी अशा प्रकारे एका वाटीमध्ये थोडंसं हळद कुंकू पाणी टाकून मिक्स करते आणि किचन ओट्याच्या वरती आणि मेन डोअरवरती अशा प्रकारे स्वास्तिक काढते. स्वास्तिक हे खूप शुभ मानलं जातं, तर किचनमध्ये हे स्वास्तिक काढून घेतलं टाईल्सवर आणि त्याच्यानंतर मेन डोअरवरती सुद्धा सेम प्रकारे स्वास्तिक काढून घेतलं.
त्याच्यानंतर सूर्यनारायणाला जल अर्पण केलं आणि तुळशी मातेला सुद्धा पाणी घातलं, हळदी कुंकू वाहिलं आणि धूप दिवा लावला. तसं तर दोन्ही टायमिंगला तुळशीजवळ धूप दिवा असतोच. रोजच्या कामातून वेळ काढून घराला आणि मनाला प्रसन्न ठेवणाऱ्या गोष्टी करायलाच पाहिजे. घरात पॉझिटिव्ह एनर्जी असेल, वातावरण जर अगदी छान असेल, आनंदी असेल तर घरातली माणसंसुद्धा आनंदी राहतात आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते एक त्यांच्यामध्ये सुद्धा. त्याच्यानंतर बाहेर रांगोळी काढली आणि आता मी करणार आहे उंबरा पूजन. त्याच्यासाठी एका वाटीमध्ये थोडासा केशरगंध आणि हळद, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकलं आणि मिक्स करून घेतलं. गोमूत्र नसेल तर पाणीसुद्धा टाकू शकता. आणि याचं लेपन आता उंबऱ्यावरती करायचं आहे. केशरगंध टाकल्यामुळं खूप छान सुवास येतो अगदी दिवसभर. डोरजवळ जरी थांबलं ना तरी अगदी मस्त छान फ्रेश वाटतं. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर उंबऱ्याची पूजा केली हळदी कुंकू वाहून आणि फूल वाहिलं. उंबऱ्याची पूजा ही रोजच करते, फक्त हळदीचं लेपन आमोशा, पौर्णिमा आणि गुरुवारी करत असते. त्याच्यानंतर असे छोटे छोटे साचे आहेत रांगोळीचे, स्वास्तिक आणि कमळाचं फूल हे उंबऱ्यावरती उमटवून घेतलं आणि धूप दिवा ओवाळून घेतलं. त्याच्यानंतर देवघर साफ केलं, देवांचा अभिषेक केला आणि पूजा केली. अभिषेक केलेलं दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी डायरेक्ट पूजा झाल्यानंतरच दाखवते. पूजा झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त हे पठण केलं आणि आरती केली. आरती केल्याच्या नंतर रोज अशा प्रकारे दोन्ही टायमिंगला नारळावरती कापूर जाळते. सगळ्यात आधी देवांना ओवाळते आणि नंतर पूर्ण घरभर फिरवते. नंतर दक्षिणेकडे तोंड करून बसले आणि पितृस्तोत्र, पितृस्तुती हे वाचून घेतलं. पितरांना खूप मान आहे, या दिवशी त्यांची जेवढी सेवा होईल तेवढी मी करत असते. देवांची आणि पितरांची सेवा झाल्यानंतर अक्षय तृतीयाला आमच्याकडे पुरणपोळीचाच नैवेद्य असतो, त्याच्यामुळं मग पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि बघू शकता मस्त अशी पुरणपोळी फुगलेली आहे.
पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून घेतला आणि पितरांना मी ताट वाढून घेतलं तर लगेचच बघा गॅलरीमध्ये कावळा आला. त्यातलाच घास मी कावळ्याला ठेवला तर त्याने पूर्ण तो घास खाल्ला, पाणी पिलं आणि गेलं. हे खरं वाटणार नाही पण हे खरं आहे. ज्या ज्या दिवशी मी पितरांना जेवू घालते अक्षय तृतीया किंवा पितृपक्षात किंवा श्राद्ध असतं त्या दिवशी, तर कावळा येतो आणि अशा प्रकारे घास खाऊन पाणी पिऊन जातो. असं कधीच झालं नाही की कावळा आला नाही. दुपारी मला कुंकुमार्चन करायचं होतं पण काही कारणामुळे जमलं नाही. तिन्ही सांजेच्या वेळी पुन्हा नारळावरती कापूर जाळून घरभर फिरवला आणि घराच्या बाहेरसुद्धा ओवाळून घेतला. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा आणि सेवा केल्या. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.